मित्र तीन दिवस आपण गांधी ऐकत आहात आणि सर्व बाजूंचा त्यांचा विचार आपण ऐकून घेतला आहे त्यात नवीन आता काही सांगण्यासारखं आहे असं मला वाटत नाही तेव्हा मी काही वेगळ्या काही गोष्टी आपण म्हणतो आपल्यापैकी अनेकांनी आज सकाळी एक अतिशय भीषण बातमी वाचली असेल किंवा पाहिली असेल काल आणि महिला दिवस होता कालच्या महाविद्यालयीन मुलींनी सरकारी अधिकारी असलेल्या स्त्रियांनी प्राध्यापिकांनी पॅरिसच्या सडकेवरून अर्धनग्न मोर्चा काढला आणि तो मोर्चा कशासाठी काढला या जगात फॅसिझम वाढतो आहे या फॅसिझमचा अटकाव केला पाहिजे त्यासाठी जगातल्या सगळ्या शक्तींनी एकत्र आलं पाहिजे यासाठी तो मोर्चा होता त्याचा फोटो आज मी पाहिले मोबाईल वर आले गुगल वर आहेत स्त्रियांचे केवळ जीन्स घातलेले आणि उघडं ठेवलेले ते मोर्चे पाहताना माझ्या अंगावर शहारे आले की फॅसिझमच्या विरोधामध्ये फ्रान्समधल्या स्त्रिया या टोकापर्यंत जाऊ शकतात ही गोष्ट एका अर्थानं पुरुषार्थांनाही लाजवणारी आहे असं मी मानतो असा एक मोर्चा आपल्या देशामध्ये काही दिवसांच्या पूर्वी मणिपुरात निघाला एका तरुण मुलीवर आपल्याच देशाच्या लष्करातल्या लोकांनी दे बलात्कार केला आणि तिचं प्रेत जंगलात फेकून दिलं तेव्हा ते मणिपुरामधल्या सगळ्या स्त्रियांनी सुशिक्षित अशिक्षित अधिकार पदावर असलेल्या महाविद्यालयात शिकत असलेल्या स्त्रियांनी पूर्ण लग्न मोर्चा काढला पूर्ण लग्न आणि हातात एक फलक घेतला होता की इंडियन आर्मी अँड भारतीय सैनिकांनो या आणि आमच्यावर बलात्कार करा मी मणिपुरात पुष्कळ दिवस राहिलोय त्या मोर्चाचे जेव्हा फोटो वर्तमानपत्रासाठी आले मी संपादक असताना तेव्हा ते फोटो पाहावत नव्हते मी आपल्याला सांगतो या देशातल्या एकाही संपादकाची ते फोटो छापण्याची हिंमतच झाली नाही इतका भयानक प्रकार होता गांधीजींच्या देशामध्ये स्त्रियांना आपल्याच देशाच्या संरक्षकांकडून संरक्षण देण्याची गरज आहे ती गोष्ट त्यावेळी त्या, त्या मोर्चाच्या वेळी मी पाहिली कुठे आहे आपलं संविधान आणि कुठे आहे आपलं सरकार कुठे आहे आपल्या उद्देश पत्रिका आणि कुठे आहे आपल्या प्रतिज्ञा मी काही गोष्टी सांगतो फक्त आपल्या लोक पैकी किती लोकांना हे ठाऊक आहे की न्यायाचा अर्थ काय होतो न्याय ही पहिली प्रतिज्ञा आहे ना आपल्या घटनेची न्याय म्हणजे काय तर जो न्याय न्यायालय शिक्षा देतात म्हणून आपली न्यायालय शिक्षालये आहेत न्यायालय नाही न्याय ही विधायक कल्पना आहे आणि न्यायाचा अर्थ सॉकर सांगितला आणि तो गांधींनी स्वीकारला न्याय म्हणजे प्रत्येक माणसाला प्रत्येक स्त्रीला तिच्या योग्यतेप्रमाणे समाजामध्ये सन्मान आणि स्थान प्राप्त होणे याचा अर्थ न्याय ना आपले न्याय दिले ना आपण हा न्याय दिला नाही ना आपल्या स्त्रियांना म्हणून तर अशा मोर्चे निघाले मला आश्चर्य वाटलं नाही कारण तो क्रांतिकारकांचाच देश आहे क्रांतीची सुरुवात आहे लोक क्रांतीची तिथं झाले पण आपल्या मणिपुरात तिथे हा प्रकार घडला नंतर स्वातंत्र्य आणि समता सांगतो आम्ही कधीतरी एक गोष्ट फार स्पष्टपणे समजून घ्या भाई राज्यशास्त्र टिकलेलेच आहेत मी राज्यशास्त्राचा प्राध्यापकच आहे कधीतरी एक गोष्ट लक्षात घ्या की स्वातंत्र्य आणि समता ह्या गोष्टी एकमेकींशी जुळलेल्या नाहीत जुळलेल्या नाहीत त्या परस्पर विरोधी आहेत स्वातंत्र्य पूर्ण दिलं तर ज्यांच्याजवळ क्षमता आहे ते पुढे जातात ज्यांची क्षमता कमी आहे ते मागे राहतात आणि विषमता निर्माण आणि समता लागली गेली तर जो क्षमता आहे ते मागल्या जातात म्हणून स्वातंत्र्य आणि समता या मूल्यांचा समन्वय करून समोर ला जावं लागत असते गांधींना लवकर निर्णय घेता येत नाहीत असं जवाहरलाल नेहरू म्हणाला का म्हणाले कारण ते दरवेळी या दोन मूल्यांचा समन्वय घडवून त्यातून पुढे जाण्याचा प्रयत्न करतो कधीतरी पुरोगामी शक्तींनी ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे तुमच्यासोबत समाज नसेल तर पुरोगामीला अर्थ नसतो पुरोगामी कसे असते ते गांधींसारखं असते गांधी एक पाऊल पुढे टाकायचं स्वातंत्र्याच आणि त्या पावलापर्यंत सारा समाज येतो याची ये वाट पाहायचा समाज आला की मग पुन्हा पुढचं पाऊल टाकायचं पण स्वातंत्र्याचं पाऊल कधी थांबलं नाही कुणाला अडवता आलं नाही ज्यांनी हिटलर आणि मुसोलिनीचा पराभव केला त्या चर्चिलला सुद्धा गांधीच्या अहिंसेसमोर समोर हात टेकवावे लागले ते आपण लक्षात घ्या त्याच कारण हे आहे सगळं मूल्य की पुन्हा एकत्र गुण व्हायला बंधुता लागतच बंधुत्व नसेल तर कशाच्या चळवळी कशाच्या चळवळ <laughs> मित्र खूप गोष्टी ओलांडायच्या ते विश्वगुरु वगैरे सोडून द्या पण गांधी स्वतःला विश्वगुरु म्हणवत नसताना सुद्धा तो खऱ्या अर्थानं विश्वगुरु होता अरे जगानं त्याच परत घेतलं ना अहिंसेच घेतलं सत्याग्रहाचं घेतलं स्वातंत्र्याच घेतलं मृत्यूच भय काढून टाकलं लोकांच्या मनातलं तुरुंगाचं भय काढून टाकलं विश्वगुरु नसतानाही विश्वगुरुत्व प्राप्त करणारा माणूस जर कुणी असेल मागल्या शतकात झाला तो फक्त महात्मा गांधी झाला अलीकडचे नावाचे विश्वगुरु आहेत अलीकडे नावाचे विश्वगुरु आहे कार्यक्रम बरेच लांबले आहेत आणि आजचाही कार्यक्रम बराच लांबला आहे वागचुक यांचं भाषण मी आता ऐकलं मी लडाख बरेच दिवस होतो फार दारिद्र्य आहे फार दारिद्र्य आहे हिमालय उघडा ओळखा आहे त्याच्याकडे पाहत नाही आपल्या देशातून वाहत लोकात देशा खेळून प्रचंड कष्ट करणारी माणसा आहे आणि तेवढ्या कडाक्याच्या थंडीत खाम गाळणारी माणसं आहे अशा माणसांचा प्रतिनिधी आज आपल्यामध्ये होता हा आपल्या अभिनयाचा आणि धन्यतेचा विषय मी समारोप प्रसंगी आता यापुढे काही बोलत नाही फक्त तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मी माझ्या आयुष्यात अनुभवली आहे एकोणीशे ऐंशीच्या एप्रिल महिन्यात मी मणिपूरला गेलो जिथा मणिपूर ग्या जी वहां के डेप्युटी चीफ मिनिस्टर थे रिशांक जी आपल्याला अभिमान वागेल फर्ग्युसन कॉलेज विद्यार्थी मी जेव्हा त्यांना नमस्कार केला तेव्हा हो। ते म्हणाले मराठी दिसतो अगदी शुद्ध स्वच्छ मराठी मराठी दिसतो आम्ही म्हणालो मला दुसरा प्रश्न असा विचारला अण्णा कसे आहेत म्हणता माझ्यासमोर प्रश्न असा पडला की महाराष्ट्रामध्ये आणण्याची सध्या गर्दीच आहे कोणता आणला पाहिजे ते म्हणजे मी गोष्ट उमकेशात जेल मे राहा कॉलेज मध्ये म्हणालो तेव्हा मी एस एम चे व्याख्या ऐकलो ते म्हटलं अण्णा बहुत अच्छे हैं उनकी तबीयत अच्छी है है और वो बहुत एक्टिव भी कारण त्या काळामध्ये मणिपुरामध्ये मग मेधाताईनी सांगितलं तसा मैती आणि कुकिंग यांच्या मधला संघर्ष फार जारी होता शिवाय हे दोघही मिळून तिथल्या तिबीटी लोकांचे वृद्ध लढत होतो आणि अतिशय भयानक हिंसाचार होता आताच हिंसाचार किती वर्ष झाली चालूच आहे थांबला था नाही था था। सरकार जे आली सरकार गेली पण हिंसाचार थांबला था नाही था था। मी गेलो तेव्हाही हिंसाचार एकोणीशे ऐंशीच्या एप्रिल मध्ये तेव्हा तिबेटी लोकांच्या युद्धाचा हिंसाचार चालू मी रिशांगलींना असं म्हणालो की मला ब्रह्मदेशाच्या बॉर्डर पर्यंत जायची इच्छा आहे आणि त्या भागात झालेला हिंसाचार पाहायची इच्छा आहे त्यांनी मला एक जीप दिली ज्या अर्धसैनिक दलाचे लोक दिले आणि मी ब्रह्मदेशाच्या बॉर्डरच्या दिशेने निघालो इम्फाल पासून जवळजवळ एक पंधरा वीस किलोमीटर येलो असेल एक सोबोलमन नामका गाव लागा सोग नावाच खेळ लागलं चव्वीसच झोपड्या होत्या रस्त्याच्या एका बाजूला तेरा इकडल्या बाजूला तेरा सगळ्या जाळलेल्या होत्या झोपड्यांची राख होती आणि आपल्या घराच्या राखे समोर लोक बसले त्यातल्या एका म्हाताऱ्याला मी विचारलं कि बाईसाहेब इतकी मोर हो आहे त्याच्यावर तो म्हातारा असं मला म्हणाला त्यांनी मला आपला आधी हात दाखवला बोले भैया ना ये पाकिस्तान से लड़ते, मैं आर्मी में था। भारत के और से लड़ते हुए टूटा है मेरा हाथ टूटा और यहाँ के लोग बोलते हैं बोले क्या आप टिबेटी हो आप हमारे लोग नहीं हो ये देश छोड़ के चले जाओ देश छोड़ने की भाषा आता तो डोनाल्ड ट्रंप बोलते हो ना मणिपुर हर पूर्वी बोलिए कहा जाए कई सदियों पहले हमारे बाप ज्यादा यहां आए यही हमारा देश है हम इसके लिए लड़ते हैं मरते हैं पर ये बोलते हैं कि आप हमारे नहीं ने हो रहे थे। मी त्याच्या देशभक्तीला फक्त हात लावून नमस्कार केला पाहायला आणि तिथून निघालो पुढे काही अंतरावर गेलो एक मोकळ मैदान लागलं त्या मैदानात फक्त बुर चढत आणि तिथे गेल्यानंतर आमची जीप थांबली आणि ते मुंशीजी म्हणाले सात बस अभिंस सकते सगत बोले इसके आगे नाही तो बोला किंवा मुंशी म्हणाले हिंदुस्थान खतम हो गया बोले भान आहे ना बुले हे बर्मा काय तो बस याहीच त्या मैदानामध्ये बुर जी चरत होती ती मुंशीला मी विचारलं की मुंशीजी हे जानवर जो घास खा रहे हैं वो इंडिया का खार आहे त्या बर्मा का खार आहे त्यांनी माझ्याकडे अत्यंत गुच्छ पाहून म्हटलं भैया कभी देश होता मी तुम्हाला खरं सांगतो त्या वाक्यानं माझ्या आयुष्याच्या शिक्षणाची सुरुवात झाली सीमा सरहदी हिंती कुंपण हे फक्त आपल्याच आयुष्यामध्ये इतरांच्या आयुष्यात नसतात मी तिकडले पक्षी इकडे येत ना बाहेर तिकडे जाताना पाहिले माणसांना जाऊ देत नाही आम्ही परत फिरलो आणि तो अनुभव तरुणांना आवडणार आहे आम्ही परत फिरलो एक सहा एक किलोमीटर आलो असू त्यांनी गाडी पुन्हा थांबवली आणि ते सगळे मुंशी बंदुका घेऊन जंगलात शिरले आणि थोड्या वेळाने तर एक वीस एक वर्षाचा तरुण गोड पुराला पकडून आणलं आणलं तर आणलं त्याला मागे जीपच्या दाटाला त्याचे हात बांधले तर बराच वेळ अचंबित होऊन मी त्या मुंशींना म्हटलं की मुंशीजी पकडा कि मुंशीजी म्हणाले बाप आपण पोचो ना बोल अंग्रजी बोलताय बोल मी त्याला विचारलं हो की काय बोलत हो तो बोला माय नेम इज डोरेन सिंह बोला तो बोला आप तो क्यों पकड़ा इन्होंने तो बोले साहब मैं हर वर्ष सवेरे बर्मा जाता हूं बोले बॉर्डर क्रॉस करके शाम को वापिस साथ हूं तो मैंने बोला तुमको डर नहीं लगता डर क्यों नहीं लगता साहब बोले तो मुंशी मना ले हम इसको जानते हैं इसलिए इसको छोड़ रहे हैं बोले बर्मा वाले दिन, एक दिन इसको गोली मारते तो मी त्याला म्हणालो की अरे बाबा जीव धोक्यात घालून दर दिवशी तू ब्रह्मदेशात देशात जातो असं तिकडे आहे काय तुझं त्याने जे उत्तर दिलं ते असं आहे तो म्हणाला सर मेरी गर्लफ्रेंड राहील मेरी गर्लफ्रेंड उधर रहती है बोले उसका गांव और मेरा गांव उसमें सिर्फ दस किलोमीटर का अंतर है ये जो बॉर्डर है ना बोले देश की बोले नहीं होने चाहिए उन्नीस के फरवरी में हमारे बाप ज्यादा इधर आ गए कुछ किलोमीटर तो हम इंडियन बन गए बोले उसके बाद लोग उधर रह गए बरोबर मिल बन गई बोले दिक्कत रहने वाली हमारी कम आईसिटीड गई बोले आई तो पूरे बोला सर ये बॉर्डर जागी है ये भाई बॉर्डर जागी मित्रों मी जाता जाता गांधी ना ने सुनून एक संतो कि तुमचा आणि माझा आयुष्यातल्या या सीमा या सरहदी, ही कुंपण ही भिंती जेव्हा जातील आणि आपण सगळे एक होऊ तेव्हा बघू गांधींची अनुयायी